नमस्कार. आजचा आपला विषय आहे मौनी अमावस्या. आणि अ, हे नाव ऐकलं की लगेच डोळ्यासमोर काय येतं? काहीतरी धार्मिक, आध्यात्मिक, बरोबर?
हो, अगदी तेच. गंगेत स्नान, दानधर्म, मौन पाळणं. पण आज आपण याच्या एका वेगळ्याच पैलूवर बोलणार आहोत. एक असा पैलू जो सहसा उघडपणे बोलला जात नाही.
बरोबर. म्हणजे एका बाजूला त्याग आणि दुसऱ्या बाजूला त्याच रात्री गुप्तपणे आर्थिक समृद्धीसाठी काही विधी केले जातात, असंही ऐकिवात आहे.
हो, आणि मौनी अमावस्येला वर्षातली सर्वात शक्तिशाली अमावस्या मानतात. यामागे एक कल्पना आहे की या दिवशी चंद्र दिसत नाही, त्यामुळे वातावरणातली नकारात्मक ऊर्जा जवळपास शून्य असते.
म्हणजे एक प्रकारची कॉस्मिक क्लीन स्लेट.
अगदी तसंच. आणि त्यामुळे या दिवशी केलेले संकल्प, मग ते आध्यात्मिक असोत किंवा भौतिक, ते जास्त प्रभावी ठरतात असा एक विश्वास आहे.
आणि आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश नेमका हाच आहे. या दिवशी केल्या जाणाऱ्या एका अशाच गुप्त प्रथेमागे दडलेलं तत्वज्ञान, मानसशास्त्र आणि श्रद्धा यांचं मिश्रण समजून घेणं.
म्हणजे हा विधी कसा करायचा हे तर आपण बघूच, पण तो का अस्तित्वात आला आणि तो लोकांच्या मानसिकतेवर कसा परिणाम करतो हे समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
चला तर मग या रहस्याच्या मुळाशी जाऊया. सुरुवात आपण सर्वसाधारण माहितीपासून करूया. लोकांना मौनी अमावस्येबद्दल काय माहिती असतं?
तर तेच, पवित्र नदीत स्नान करणं, गरिबांना दान देणं आणि शक्य झालं तर दिवसभर मौन पाळणं, या सगळ्या गोष्टी पुण्य मिळवण्यासाठी केल्या जातात.
या सगळ्या सार्वजनिक आणि आध्यात्मिक गोष्टी झाल्या.
बरोबर. पण याच दिवशी काही परंपरांमध्ये एक अतिशय व्यक्तिगत आणि भौतिक ध्येयासाठी एक उपाय सांगितला जातो.
तो का? म्हणजे त्याची गरज का भासली असेल?
अनेकदा असं होतं बघा की एखादी व्यक्ती खूप कष्ट करते, पण पैसा टिकत नाही किंवा सतत आर्थिक संकटं येत राहतात. यामागे ऊर्जा असंतुलन आहे असं मानलं जातं.
ऊर्जा असंतुलन म्हणजे नेमका काय?
म्हणजे असं की तुमच्या कष्टांची ऊर्जा आणि तुमच्याकडे येणाऱ्या पैशाची ऊर्जा यात ताळमेळ नसतो. तुमच्या विचारांमध्ये, घरात किंवा कामाच्या ठिकाणी नकारात्मकता वाढते, तेव्हा ती तुमच्या आर्थिक प्रवाहावर परिणाम करते.
अच्छा, म्हणजे पैसा येतो पण अनावश्यक ठिकाणी खर्च होतो.
हो, आरोग्यावर जातो किंवा कुठेतरी अडकून पडतो. यालाच ऊर्जेचा असमतोल म्हणतात. आणि मौनी अमावस्येचा दिवस हाच असमतोल साधण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. असं म्हणतात की पूर्वीचे मोठे व्यापारी आणि राजे महाराजे सुद्धा या दिवशी काही गुप्त उपाय करायचे.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एकाच दिवशी त्यागाची भावना आणि संपत्ती आकर्षणाची इच्छा.
हो, आणि हेच तर याचं वैशिष्ट्य आहे. दोन्ही गोष्टी एकाच वेळी कशा शक्य आहेत हाच प्रश्न निर्माण होतो आणि म्हणूनच हा विषय एवढा खोल आहे.
चला तर मग तो नेमका उपाय काय आहे आणि त्यामागची विचारसरणी काय हे टप्प्याटप्प्याने समजून घेऊ.
हा उपाय खूप साधा आहे, पण त्याच्या प्रत्येक टप्प्याला एक प्रतिकात्मक अर्थ आहे.
यासाठी एक अखंड न मोडलेलं हळकुंड लागतं.
अखंड या शब्दावर विशेष जोर दिला जातोय, बरोबर?
हो, नक्कीच. अखंड म्हणजे पूर्णत्व आणि स्थैर्य. मोडलेली वस्तू अस्थिरता दाखवते, म्हणून अखंड हळकुंड म्हणजे अखंड लक्ष्मी किंवा स्थिर समृद्धीची इच्छा.
समजलं. मग या हळकुंडाचं काय करायचं?
त्याला स्वच्छ पाण्याने धुवून उजव्या हातात धरायचं आणि इथूनच या प्रक्रियेचा सगळ्यात महत्त्वाचा आणि मानसशास्त्रीय भाग सुरू होतो.
तो म्हणजे मानसिक संकल्प. आणि गंमत म्हणजे इथे कोणताही मोठा मंत्रोच्चार नाही, कोणतंही स्तोत्र नाही.
काहीच नाही, सगळं काही शांतपणे मनातल्या मनात करायचं आहे आणि हीच गोष्ट या उपायाला वेगळं ठरवते.
मग मनात काय म्हणायचं असतं?
हातात हळकुंड धरून डोळे बंद करून काही गोष्टी दृढ विश्वासाने बोलायच्या, जसं की जोपर्यंत हे हळकुंड माझ्या पाकिटात राहील तोपर्यंत माझ्या आयुष्यात पैशाची कमतरता नसो किंवा माझ्या जीवनात स्थिर लक्ष्मी आणि समृद्धीचा वास असो. हे झालं स्वतःसाठी.
पण यात आणखी एक महत्वाची अट आहे, जी या भौतिक इच्छेला एका नैतिक चौकटीत बसवते, नाही का?
हो, आणि ती खूप महत्वाची मानली जाते. ती म्हणजे निस्वार्थ भावनेची.
म्हणजे?
म्हणजे संकल्पाच्या शेवटी हेही मनात म्हणायचं असतं की माझ्याकडे जर अपेक्षेपेक्षा जास्त पैसा आला तर त्याचा उपयोग मी समाजाच्या भल्यासाठी, गरजूंना मदत करण्यासाठी करेन.
अच्छा.
ही निस्वार्थ भावना तुमच्या इच्छेतील लोभाचा अंश कमी करते. मानसशास्त्रीय दृष्ट्या पाहिलं तर यामुळे व्यक्तीच्या मनात पैशाबद्दलची अपराधी भावना कमी होते.
आणि तो अधिक सकारात्मकतेने आपल्या ध्येयाकडे पाहू लागतो.
बरोबर. हा संकल्प मनात पूर्ण झाल्यावर पुढची पायरी काय?
त्यानंतर कोणताही आवाज न करता शांतपणे ते हळकुंड आपल्या पाकिटाच्या त्या भागात ठेवायचं जिथे आपण कागदी नोटा ठेवतो.
नाण्यांच्या किंवा कार्डांच्या खाणात नाही.
नाही, यामागेही एक प्रतिकात्मक विचार आहे की हळद थेट पैशाच्या ऊर्जेच्या संपर्कात यावी. त्यानंतर पाकिट बंद करायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं, याबद्दल कुणालाही काहीही सांगायचं नाही. ही गुप्तता या प्रथेचा आत्मा आहे. तर ही कृती दिसायला खूप सोपी आहे. एक हळकुंड घ्या, मनात संकल्प करा आणि पाकिटात ठेवा. पण या साध्या दिसणाऱ्या कृतीमागे एक त्रिस्तरीय श्रद्धा प्रणाली काम करते असं मानलं जातं. हे तीन स्तर कोणते?
पहिला स्तर आहे ग्रहांची ऊर्जा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार हळदीचा संबंध थेट गुरुग्रहाशी आहे.
गुरुग्रह म्हणजे समृद्धी, ज्ञान आणि सौभाग्याचा कारक.
अगदी. त्यामुळे हळदीला पैशांजवळ ठेवल्याने आपण गुरुग्रहाच्या सकारात्मक ऊर्जेला आपल्या आर्थिक जीवनात आमंत्रित करतो असा एक विश्वास आहे.
म्हणजे हा एक प्रकारचा ज्योतिषशास्त्रीय उपाय झाला. पण दुसरा स्तर यापेक्षा वेगळा आणि अधिक मानसिक आहे असं वाटतंय.
हो, दुसरा स्तर आहे सुप्त मनाची शक्ती.
बघा, जेव्हा आपण एखादी गोष्ट मोठ्याने बोलतो तेव्हा आपलं जागृत मन त्यावर तर्कवितर्क करतं. हे शक्य आहे का, हे कसं होईल, असे प्रश्न येतात.
हो, येतातच.
पण जेव्हा आपण शांतपणे डोळे बंद करून एखादा संकल्प करतो तेव्हा तो थेट आपल्या सुप्त मनापर्यंत पोहोचतो आणि सुप्त मनाची शक्ती प्रचंड असते, ते तर्काच्या पलीकडे काम करतं.
हे खूपच आकर्षक आहे. म्हणजे हा विधी म्हणजे एक प्रकारे आपल्या सुप्त मनाला सकारात्मक सूचना देण्याची किंवा प्रोग्राम करण्याची एक पद्धत आहे.
बरोबर. आणि तिसरा स्तर थेट मौनी अमावस्येच्या वेळेची निवड करण्याशी संबंधित आहे.
अमावस्येची शून्य ऊर्जा.
हो, जसं आपण आधी बोललो, या दिवशी नकारात्मक ऊर्जा कमी असते. याला असं समजा की तुम्हाला शेतात बी पेरायचं आहे. जर शेत आधीच तणाने भरलेलं असेल तर बी नीट उगवणार नाही.
आणि मौनी अमावस्येची रात्र म्हणजे तण नसलेलं स्वच्छ तयार शेत.
अगदी बरोबर. अशा वातावरणात तुम्ही जो सकारात्मक संकल्परूपी बी पेराल ते अधिक वेगाने आणि अधिक प्रभावीपणे उगवेल असा समज आहे. या तीन गोष्टी, ग्रहांची ऊर्जा, मनाची शक्ती आणि योग्य वेळ एकत्र आल्यामुळे या साध्या उपायाला इतकं महत्त्व दिलं जातं.
ठीक आहे, यामागची विचारसरणी आता स्पष्ट झाली आहे. पण अशा उपायांसोबत काही नियम आणि अटीसुद्धा जोडलेल्या असतातच. असं म्हणतात की जर हे नियम पाळले नाहीत तर त्याचा परिणाम होत नाही. ते नियम काय आहेत?
हो, पाच मुख्य नियम सांगितले जातात. पहिला, पाकिटात ठेवलेलं हळकुंड किमान एक्केचाळीस दिवस काढायचं नाही.
एक्केचाळीस दिवस. या आकड्याला काही विशेष महत्त्व आहे का?
हो, अनेक परंपरांमध्ये एक्केचाळीस दिवसांचा कालावधी एक मंडळ मानला जातो. म्हणजे एखाद्या सवयीला किंवा ऊर्जेला स्थिर होण्यासाठी लागणारा तो काळ आहे.
अच्छा. आणि दुसरा नियम?
दुसरा नियम म्हणजे या एक्केचाळीस दिवसात ते पाकिट कोणालाही हातात द्यायचं नाही. म्हणजे पैसे देताना किंवा घेताना पाकिट आपल्याच हातात ठेवायचं.
यामागे त्या वस्तूची ऊर्जा फक्त आपल्यापुरती मर्यादित राहावी हा हेतू असावा?
बरोबर. तिसरा नियम आहे पवित्रतेचा. पाकिट कोणत्याही अस्वच्छ ठिकाणी, जमिनीवर ठेवू नये किंवा शौचालयात घेऊन जाऊ नये. यातून पैशाविषयी आदरभाव दर्शवला जातो. खरं तर ही एक चांगली सवयच आहे, नाही का?
हो, नक्कीच. आणि चौथा नियम?
चौथा नियम तर थेट आर्थिक स्वच्छतेशी संबंधित आहे. पाकिटात फाटलेल्या नोटा, जुनी बिलं किंवा कोणताही कचरा नसावा. गरज वाटल्यास नवीन पाकिट वापरावं.
म्हणजे जे लोक आपल्या पाकिटाची काळजी घेतात ते एक प्रकारे आपल्या आर्थिक जीवनाबद्दल अधिक जागरूक आणि संघटित असतात, असंही यातून सूचित होतं.
अगदी. आणि पाचवा नियम तोच जो आपण सुरुवातीला बोललो, हळकुंड अखंड असावं.
हे पाच नियम या प्रथेला एक शिस्त आणि गांभीर्य देतात.
यासोबत आणखी काही करायला सांगतात का?
हो, एक अतिरिक्त गोष्ट सांगितली जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी गरजूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू, जसं की चण्याची डाळ किंवा पिवळे कपडे गुप्तपणे दान करावेत. म्हणजे दान करताना कोणाला कळू देऊ नये.
गुप्तदान. आता इथे पुन्हा तोच विरोधाभास समोर येतोय. एका बाजूला संपत्ती मिळवण्यासाठी उपाय आणि दुसऱ्या बाजूला दानाचा विचार.
यामागे एक संतुलन साधण्याचा प्रयत्न आहे. केवळ स्वतःसाठी संपत्ती मिळवणं हे लोभाचं लक्षण मानलं जाऊ शकतं. पण जेव्हा तुम्ही मिळवलेल्या संपत्तीतील काही भाग समाजाला परत देण्याचा संकल्प करता,
तेव्हा तुम्ही निसर्गाच्या देण्याघेण्याच्या नियमाशी स्वतःला जोडून घेता.
अगदी बरोबर. हा एक प्रकारचा संदेश आहे की मी संपत्तीचा केवळ उपभोक्ता नाही, तर वाहक बनेन. यामुळे भौतिक इच्छा आणि आध्यात्मिक जबाबदारी यात एक समतोल साधला जातो.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हा उपाय नक्की कोणासाठी आहे? म्हणजे कोणीही कोणत्याही हेतूने याचा वापर करू शकतो का?
नाही, आणि इथेच या प्रथेचं वेगळेपण आहे. हा उपाय केवळ शुद्ध हेतू असलेल्या आणि प्रामाणिकपणे कष्ट करणाऱ्या लोकांसाठीच प्रभावी मानला जातो.
अच्छा.
जर कोणी दुसऱ्यांना फसवून चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्यासाठी याचा वापर करत असेल, तर तो फळ देत नाही, उलट नकारात्मक परिणाम होतो, असा स्पष्ट इशारा दिला जातो.
म्हणजे ही एक प्रकारची नैतिक अट आहे. तुमची इच्छा प्रामाणिक असावी आणि कष्टांची तयारी असावी.
अगदी. ज्यांची इच्छा स्पष्ट आणि प्रामाणिक आहे त्यांच्यासाठी हा उपाय एका उत्प्रेरकाचं म्हणजे कॅटलिस्टचं काम करतो असं म्हटलं जातं.
आणि यामुळे होतं काय?
कामाचे नवीन मार्ग दिसू लागतात, कुठेतरी अडकलेले पैसे परत मिळण्याचा मार्ग मोकळा होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैशाची चिंता कमी होऊन मनात एक प्रकारची स्थिरता आणि शांतता येते.
कारण व्यक्तीला कुठेतरी वाटतं की मी माझ्या प्रयत्नांसोबत एक सकारात्मक ऊर्जाही जोडली आहे.
बरोबर.
तर या संपूर्ण चर्चेचा सार काढायचा झाल्यास मौनी अमावस्येचा दिवस हा एक अशी संधी मानला जातो जिथे श्रद्धा, मानसशास्त्र आणि योग्य वेळ यांचा एक अनोखा संगम होतो.
हो, आणि एक लहानशी प्रतिकात्मक कृती एखाद्याच्या आर्थिक मानसिकतेत आणि पर्यायाने जीवनात मोठा बदल घडवू शकते, असा यामागे एक दृढ विश्वास आहे.
म्हणजे ही चर्चा केवळ एका विधीपुरती मर्यादित नाहीये.
अजिबात नाही. ती आपल्याला हे दाखवते की प्राचीन परंपरांमध्ये भौतिक ध्येय साधण्यासाठी सुद्धा किती विचारपूर्वक आणि बहुस्तरीय पद्धती तयार केल्या गेल्या होत्या. यात ज्योतिष आहे, मानसशास्त्र आहे आणि नैतिकता सुद्धा आहे.
आणि या संपूर्ण प्रक्रियेत मौन आणि गुप्तता यावर खूप भर दिला आहे. म्हणजे संकल्प मनातल्या मनात करा, कोणाला सांगू नका, दानही गुप्तपणे करा.
हो, मौन हे खूप महत्वाचं आहे.
आणि यावरूनच एक व्यापक प्रश्न मनात येतो जो केवळ या विधीपुरता मर्यादित नाही.
कोणता प्रश्न?
आपल्या आयुष्यातील इतर मोठी ध्येय, मग ती करिअरमधली असोत किंवा वैयक्तिक असोत, त्यांच्याबद्दल सतत जाहीरपणे बोलण्याऐवजी त्यांना गुप्त ठेवून शांतपणे त्यांच्यावर काम केल्याने त्यांच्या यशस्वी होण्याची शक्यता खरंच वाढत असेल का?
हम्म.
हम्म.
जाहीर न करता मनात खोलवर रुजवलेल्या संकल्पाची ताकद जगाला ओरडून सांगितलेल्या ध्येयांपेक्षा खरंच जास्त असते का? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.